तुमच्या घरामध्ये सुद्धा जर एक न्यूबॉर्न बेबी असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त हेल्पफुल ठरणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी बाळाच्या सेन्सरी डेव्हलपमेंटसाठी घरामध्ये अगदी छान अशी एक गोष्ट बनवलेली आहे जी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. आज आहे पोस्टपार्टम डे फोर्टी, म्हणजे बाळाला आज चाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत आणि विशेष म्हणजे आज आम्ही बाळाला घेऊन बाहेर जाणार आहोत. नॉर्मली असं म्हटलं जातं की पहिले चाळीस दिवस कारणाशिवाय बाळाला बाहेर फिरवू नये, तर आम्ही सुद्धा तेच केलं होतं की फक्त हॉस्पिटलसाठी आम्ही बाळाला बाहेर घेऊन गेलो होतो. पण आज आम्ही बाळाला असंच थोडंसं फिरवण्यासाठी किंवा थोडंसं शॉपिंग करण्यासाठी बाळाला बाहेर घेऊन जाणार आहोत. तशीच बाळाची छोटीशी एक अपॉइंटमेंटसुद्धा होती, तर ती कव्हर केल्यानंतर आम्ही इथे आलेलो आहोत पार्कमध्ये. पार्कमधून आम्ही जाणार आहोत एका ठिकाणी शॉपिंग करण्यासाठी. पार्कमध्ये थोडीशी थंड हवा होती आणि बाहेर आलं की अद्वैतला बाळाची ही ट्रॉली फिरवायची असते किंवा त्याला ढकलायची असते, त्याला त्यामध्ये खूप छान मजा येते. पण जेव्हा जेव्हा रिकामा रस्ता असतो किंवा असं जास्त काही क्राऊड नसते तर तिथे आम्ही त्याला ते ट्रॉली देतो आणि तो छान ते ढकलतो सुद्धा. तर त्यानंतर आम्ही आलो इथे एका शॉपमध्ये की जिथे आम्हाला थोडीशी शॉपिंग करायची होती. या सगळ्या गोष्टी जरी घ्यायच्या नसल्या तरीसुद्धा बघायच्या होत्या किंवा किती प्राईज आहे, कोणत्या गोष्टी नवीन आलेल्या आहेत, या सगळ्या गोष्टी आम्ही इथे चेक केल्या. ज्या काही गोष्टी घ्यायच्या होत्या त्या घेतल्या. इथे मी थोडा पास्तासुद्धा घेतलेला आहे. आता पास्त्यामध्ये ना बऱ्याचशा गोष्टी असतात, तर तुम्हाला जेव्हा बाळांसाठी, लहान मुलांसाठी पास्ता तुम्हाला निवडायचा असतो तर त्यावेळी तुम्ही सेमोलिना पास्ता जरूर घ्या की जो मुलांसाठी थोडासा सेफ आहे. इथे अद्वैतने त्याची छोटी ट्रॉली घेतली होती की ज्यामध्ये अगदी थोडंसं जरी सामान घेतलं तरी खूप जास्त भरतं. बाळाची ट्रॉली मात्र माझ्याकडे होती, पण त्याची ट्रॉली आता पूर्णपणे भरलेली आहे. काही ज्या गोष्टी भाज्या वगैरे थोड्याफार हव्या होत्या त्या आम्ही इथे घेतल्या. आणि बरेच दिवस झालं बाहेर न आल्यामुळे हे जे काही सगळ्या गोष्टी होत्या ह्या छान वाटत होत्या. परत एकदा बॅक टू रुटीन आल्यासारखं वाटत होतं. माझं सुद्धा सजेशन तुम्हाला हेच राहील की जेवढ्या लवकर तुम्हाला बाहेर पडता येईल, जेवढ्या लवकर तुमच्या आधीच्या रुटीनमध्ये तुम्हाला जाता येईल तेवढ्या लवकर तुम्हाला जायचं आहे. आराम तर तुम्हाला करायचाच आहे, पण तुम्हाला घरातून बाहेर पडणं गरजेचं आहे, ज्यामुळे तुमचे जे काही पोस्टपार्टम ब्लूज आहेत किंवा डिप्रेशन आहेत या सगळ्या गोष्टी येणार नाही. जेवढं तुम्ही बाहेर मिक्स व्हाल तेवढ्या लवकर तुम्ही रिकवर व्हायला मदत होईल. घरी आल्यानंतर हे काही असे छोटेसे कार्ड्स मला बनवायचे होते. या पद्धतीचे पॅटर्नचे हायली कॉन्ट्रास्ट असणारे जे कार्ड्स आहेत हे मी बनवले, हाताने बनवले. हे जर तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला गेला तर दोन तीनशे रुपये लागतात. त्यापेक्षा तुम्ही जर हे घरामध्ये बनवले तर ते न्यूबॉर्नसाठी खूप जास्त गरजेचं असतं, कारण या काळामध्ये त्यांचं जे विजन आहे हे डेव्हलप होत असतं. त्यांचा फोकस वाढवण्यासाठी, ब्रेन ब्रेन स्टिम्युलेट करण्यासाठी किंवा त्यांचं ब्लरी विजन आहे तर त्यासाठी तुम्हाला हे खूप जास्त फायद्याचं ठरतं. आणि तुम्ही ते पाहू शकता बाळसुद्धा हे जे काही कार्ड्स आहेत हे खूप जास्त एन्जॉय करतो आहे. एका बॉक्सवरती मी फक्त हे ब्लॅक आणि व्हाईट असा कलर वापरून हे जे काही पॅटर्न्स आहेत हे बनवलेले आहेत. जेव्हा तुम्ही बाळाला टमी टाईम देता किंवा बाळ हा रिलॅक्सपणे खेळत असतो तर त्यावेळी बाळाच्या पुढे या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. बाळाचं जे ब्लरी विजन आहे तर त्यामधून बाळाला फोकस करणं, ब्रेन स्टिम्युलेट होणं आणि अर्ली लर्निंगसाठी हे जे कार्ड्स आहेत हे खूप जास्त फायद्याचे आहेत. सो I hope हे तुमच्यासाठी हेल्पफुल ठरले असेल. Thank you.